Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
आगामी विधानसभा निवडणुकांची रणभूमी कोणत्याही क्षणी लागू शकते. त्या अगोदर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी जे आहे ते उमेदवारांचा बायोडाटा मागायला सुरुवात केलेली आहे. एकोणतीस तारखेला या संपूर्ण घटनेची जे आहे ते खुलासा करणार आहेत, निवडणूक लढवायची का नाही लढवायची. मात्र या अगोदर आपण पाहू शकतोय की मुंडे समर्थक म्हणून जे ओळखले जातात rajendra maske आणि भाजपाचे जिल्हा अध्यक्ष आहेत विश्वासू म्हणून देखील त्यांना pankaja munde यांचे सहकारी मानले जाते. त्यांनी आज मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. नेमकं ही भेट कोणत्या विषयावर झालेली, माझ्यासोबत सुद्धा rajendra maske आहेत. काय सांगाल साहेब, एकंदरीत पाहायला गेलं तर विधानसभेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात, जरांगे पाटलांकडून बायोडाटा मागवला जातो, तुम्ही आज त्यांना भेटलात.
असं आहे की मराठा आरक्षणासाठी सतत या ठिकाणी लढा उभा करणारे मनोजदादा जरांगे पाटील यांची काही दिवसापूर्वी तब्येत खराब झाली आणि त्या तब्येती खराब झाली त्या अनुषंगाने ती आमची भेट होती आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांना भेटायला गेलो, तब्येतीची विचारपूस केलेली आहे आणि बाकी तिथं राजकीय काही विषयच नव्हता, फक्त भेटून त्यांना तब्येतीची चौकशी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांची तब्येत ठीक आहे, ते हॉस्पिटलमध्ये नाही आहेत, ते त्यांच्या गावी आलेले आहेत अंतरवली सराटीला, त्याच्यामुळं आता काही अडचण नाही असं त्यांनी तब्येतीची विचारपूस केल्यानंतर या ठिकाणी त्यांनी आम्हाला समाधानकारक या ठिकाणी रिस्पॉन्स त्या ठिकाणी दिलेला आहे आणि राजकीय त्याचा त्या ठिकाणी विषयच काही त्या ठिकाणी झालेला नाही.
आपण साहेब बघू शकतो की विधानसभेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात. मनोज जरांगे पाटलांकडून महाराष्ट्रामधून बायोडाटा पाठवला जातो किंवा उमेदवार त्याचा बायोडाटा घेऊन जातात आणि अशाच पिरियडमध्ये तुमची त्यांची भेट झालेली आहे. बीडमध्ये कोणत्या पद्धतीने राजकारण झालं, कोणत्या पद्धतीने निवडणूक झाल्या, संपूर्ण बघितलं गेलं, कोण टार्गेट झालं. मात्र या निवडणुकीनंतर मुंडे समर्थक म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात आहे, पंकजा मुंडेचे समर्थक म्हणून तुम्ही आणि विश्वासू सहकारी म्हणून तुम्ही त्यांची आज भेट घेतलेली आहे, राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे.
असं आहे की सध्या जी विधानसभेची निवडणूक समोर आलेली आहे, काही महिन्यावरती आलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे, परंतु त्यांनी त्यांची राजकीय भूमिकाच अजून स्पष्ट केलेली नाही, त्याच्यामुळं ते बायोडाटा मागवतात का काय मागवतात हा विषय नाही आहे. त्यांनी अजून सांगितलेलं आहे की मी एकोणतीस तारखेला मिटिंग घेणार आहे आणि त्याच्यानंतर समाजाशी चर्चा करून माझा निर्णय त्या ठिकाणी मी जाहीर करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे आता मीडियामधून जे सांगायला ते अत्यंत चुकीचं आहे. त्या ठिकाणी फक्त त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो.
त्यांची आत्ताची प्रतिक्रिया आहे एका वृत्तवाहिनीसोबत की भाजपाच्या आणखी काही मंडळी आहेत ते येऊन भेटतायत, मला बायोडाटा देत आहेत, जेणेकरून ज्यांचं आणि फडणवीसांचं जमत नाही आणि ते लोक मला येऊन भेटतायत.
असं काही नाही, मीडियामध्ये तुम्ही दाखवा दादा, सगळेच लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जाऊन त्यांची तब्येतीची विचारपूस करतात. भारतीय जनता पार्टीचे अनेक आमदार त्या ठिकाणी गेलेले आपण पाहतोय, दररोज काही ना काही लोक त्या ठिकाणी भेटतायत, चौकशी करतायत. बाकी त्या ठिकाणी राजकीय काही चर्चा होत नाही. आणि मी स्वतः इच्छुक भारतीय जनता पार्टीकडून आहे. आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडेंकडे मी माझी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये पक्षश्रेष्ठीकडं त्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये लावून धरतायत आणि जे काही निर्णय होईल ते आमच्या नेते pankaja munde या ठिकाणी घेणार आहेत.
तुम्ही जरी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली असली तरी पण निवडणुका संदर्भात काहीतरी चर्चा झाली असेल, कारण तुम्ही उभा राहत आहेत, तुम्ही इच्छुक उमेदवार आहे, तुम्ही विधानसभेची देखील अनेक वर्षापासून तयारी करतायत.
असं नाही, पूर्वीपासून जेव्हा जेव्हा त्यांनी मराठा आरक्षणाचा लढा त्या ठिकाणी उभा केलेला आहे तेव्हापासून जिथं जिथं त्यांचे कार्यक्रम आहेत आरक्षणाच्या संदर्भामध्ये, मग ते बीडची रॅली असेल, विराट सभा असेल किंवा जे जे आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी सांगितले त्या त्या आंदोलनामध्ये मी पहिल्यापासून सहभागी झालेलो आहे. त्याच्यामुळं बाकी विषय चर्चा होण्याचा काही प्रश्नच नाही. फक्त मराठा आरक्षणाचा विषय आहे की सरकारने त्या ठिकाणी जे मनोज जरांगे पाटलांना जे शब्द दिलेला आहे आरक्षणाचा, ते त्या ठिकाणी त्याच्यावरती निर्णय सरकारने ताबडतोब घेतला पाहिजे, ही मनापासूनची माझी त्या ठिकाणी इच्छा आहे.
तुम्ही बीड विधानसभेसाठी महायुतीकडून तयारी करताय, भाजपकडून, मात्र काल आमच्यासोबतच अनिल जगतापांनी बोलताना देखील दाखवले बीडची जागा शिवसेनेची आहे, इथं महायुतीतून शिवसेनेला जागा सुटणार आहे, कसं बघताय इकडे?
असं आहे की प्रत्येक पक्ष, आता महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना शिंदे गट आहे, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे अजितदादांचा गट. हे तिन्ही पक्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी तयारी करत आहेत आणि त्याच अनुषंगाने बीडमध्ये देखील तयारी सुरू आहे. साहीची साही विधानसभा मतदारसंघामध्ये आमची तयारी या ठिकाणी सुरू आहे. त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेईल तो अंतिम राहणार आहे. तयारी करणं हे चुकीचं नाही. तयारी केल्यानंतर ते महायुतीच्या उमेदवाराला त्याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आता प्रत्येकाला वाटतंय, शिवसेनेला वाटतंय आमची जागा आहे, राष्ट्रवादी पण म्हणते की आमची जागा आहे, प्रत्येकाला वाटतंय जागा सुटल. आम्हालाही वाटतं की दोन हजार चौदा मध्ये जे मतं या विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला पडलेले आहेत ते मताचा जर आकडा आपण जर पाहिला तर तो खूप मोठा आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही देखील त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि इच्छा व्यक्त करणं हे काही चुकीचं नाही.
एकंदरीत पाहायला गेलं पण अनिल जगताप यांच्या मतावर ठाम आहेत. उद्या उमेदवारी मिळेल नाही तर नाही मिळेल पण मी लढणार ठाम आहे, तसे तुम्ही लढणार ठाम आहेत.
असा विषय की महायुती म्हणून ते देखील एक पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, मी देखील भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे. या ठिकाणी जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करणं हे चुकीचं नाही, परंतु पक्षश्रेष्ठी ज्यावेळेस त्या ठिकाणी निर्णय घेईल त्यावेळेस सगळ्या कार्यकर्त्याला तो मान्य करावा लागतो. इथून मागचा इतिहास आहे, त्या मागच्या इतिहासामध्ये तुम्ही पाहिलं असेल माग की बऱ्याचदा म्हणजे सगळे पक्ष जरी एकत्र असले तर अचानकपणे युती तुटल्यानंतर त्या ठिकाणी काय अवस्था होती पक्षाची, उमेदवार भेटत नाहीत अशी परिस्थिती. म्हणून पक्ष हा सतर्क असतो, सगळ्या ठिकाणी तयारी करीत असतो आणि ज्यावेळेस निर्णय होईल त्यावेळेस तो अंतिम असतो पक्षाचा निर्णय.
मनोज जरांगे पाटलांनी तुमची आज भेट झाली, ही राजकीय भेट होती का विचारपुसाची भेट होती, कसे कसं बघायचं इकडे?
ही राजकीय वगैरे भेट नव्हती, त्या राजकारणावर एक शब्दही बोलत नाही. आज बी बरेच लोक भेटून येत आहेत, बातम्या छापून आणतायत, टी व्हीवरती दाखवत आहेत, हे अत्यंत चुकीचं आहे. ते मान ते जे नेता आहे तो समाजासाठी त्या ठिकाणी काम करणारा माणूस आहे. आज आपण बघतो लोक वावड्या उठवतात, पण अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्याला या ठिकाणी न्याय मिळावा अशी समाजाची भावना आहे आणि म्हणून समाज त्यांच्या पाठीशी या ठिकाणी उभा आहे. आपण बघतोय राजकीय कुठलंही स्टेटमेंट त्यांनी आजपर्यंत तरी त्या ठिकाणी निवडणुकीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी केलं नाही.
एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील घोषणा करणार आहेत, त्याच्या अगोदर तुम्ही अजून एकदा त्यांना भेटणार आहेत का? काही बायोडाटा वगैरे त्यांच्यापर्यंत पोहोच करणार आहेत का बीड विधानसभेसाठी?
नाही, ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडून निरोप येतो आणि बैठक लागली जाते त्या त्या ठिकाणी एक समाजाची बैठक म्हणून त्या ठिकाणी उपस्थित ह्याच्या पाठीमागे मी राहिलेलो आहे आणि ह्याच्या पुढे या ठिकाणी राहणार आहे.
नक्कीच बघू शकतो मनोज जरांगे पाटलांची जी आहे ती तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी तिथे गेलो होतो, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली, कुठल्याही प्रकारची राजकीय चर्चा झालेली नाही असं देखील rajendra maske यांनी सांगितलेलं आहे. Mumbai Tak साठी मी योगेश काशीद, बीड.